हाय, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर मला तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची आहे. तर आपल्या या छोट्याशा बागेमध्ये कोण कोण पाहुणे यायला लागलेत बघा. तर वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी येत आहेत आणि ही आली आहे खारुताई. आणि ह्या बर्ड फीडरमध्ये जाऊन खाली काय पडलेलं असेल तर खायचं काम करत असते, नाहीतर मग पानं वगैरे खात असते. आणि अजूनसुद्धा खूप वेगवेगळे पक्षी येत आहेत. तर हा कुठला पक्षी आहे मला नाही माहिती, पण हा सुद्धा येतो. आणि इथे बघा चिमणा आणि चिमणीसुद्धा आलेले. चिमणे बुवा तर ह्या घरट्याभोवती घिरट्या घालत होते. त्यांना बहुतेक हे खूपच आवडले, पण चिमणाबाई मात्र इकडेच तोंड करून बसलेल्या आहेत. त्यांना अजून काही घरं बघायची असतील बहुतेक. आणि मग थोडा वेळ पाहणी करून ते उडून गेले. तर आता जेव्हा मी इथं कपडे सुकत घालत नाही ना, तेव्हा अजिबात कुठलेच पक्षी येत नाहीत. पण जेव्हा मी इकडे कपडे सुकत घालते ना, तेव्हाच खूप सारे पक्षी येतात. त्यामुळे मी आता ठरवलं आहे की त्यांना डिस्टर्ब करायचं नाही. त्यांना बहुतेक तसंच आवडतंय आडोसा वगैरे असलेलं. आणि आज पाऊस बघा किती पडतोय, धुवाधार पाऊस सुरू आहे आज सकाळपासूनच, म्हणजे गेल्या 2 दिवसापासूनच सुरू आहे. तर चला आता आपण वळूयात आपल्या व्हिडिओकडे. आपल्या खूपशा मैत्रिणींनी सांगितलेलं की तुमचं रुटीन दाखवा, तर म्हटलं चला आज आपण सकाळचं morning routine काय आहे ते दाखवूयात. तसं तर आपल्या सगळ्या गृहिणींचं रुटीन एकसारखंच असतं, थोडाफार काहीतरी फरक असतो. तर सकाळची सुरुवात तर होते माझी योगा आणि मेडिटेशन, तुम्हाला तर माहिती आहे. पण आता मेडिटेशन करायला ना खूप छान वाटतं, कारण बाहेर ना पावसाचा आवाज येत असतो. मुद्दाम मी तो पावसाचा आवाज ठेवला आहे. तर आता आली आहे मी किचनमध्ये आणि पाणी गरम करायला ठेवते आहे. सकाळी थोडंसं गरम पाणी पिलं की बरं वाटतं आता पावसाळ्यामध्ये. आणि आज मी करणार आहे चण्याची उसळ. तर शक्यतो मी सकाळी कडधान्य वगैरे देते डब्याला, आणि हे रात्रीच चणे भिजत टाकलेले आणि पाणी बाजूला ठेवून मी आधी हे चणे कुकरमध्ये शिजायला टाकते थोडंसं मीठ टाकून. म्हणजे मी 5 मिनिट तरी असं पाणी पीत वगैरे बसते, तर तोपर्यंत हे शिजून, कारण तेवढाच आपला वेळसुद्धा वाचतो. म्हणजे कुकर गार वगैरे व्हायला वेळ लागतो ना. तर पाणी पीत पीत मी थोडंसं झाडांच्या इथे पाहणी वगैरे करत बसते. सकाळी सकाळी असं झाडांकडे बघणे हा माझा छंदच आहे, फ्रेश वाटतं खूप त्यामुळं. तर मी आता आधी पीठ मळून घेते. तर पीठ मळण्यासाठी मी ही मोठी परात असते तीच वापरते, कारण मग इकडे तिकडे पीठ सांडत नाही आणि मग ओटा खराब होत नाही. आणि पीठ जरा असं लवकरच भिजवून ठेवलं ना, म्हणजे मग चपातीसुद्धा अशी सॉफ्ट होते. आणि त्याला थोडंसं तेल लावून मग झाकून ठेवते. आणि आता तोपर्यंत कुकर पण झालेला आहे. तर आता त्याला लागणारी बेसिक तयारी म्हणजे कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट तर तयारच आहे. डब्याला द्यायच्या भाज्या ह्या शक्यतो सुक्याच असतात, त्याच्यामुळे मी जास्त मसाला वगैरे त्याच्यामध्ये काही घालत नाही. आणि आता पावसातून भाज्या तरी कुठे येतात जास्तीच्या, त्याच्यामुळे जास्तीत जास्त भर हा कडधान्यावरतीच आहे. प्रत्येकाचं सकाळचं रुटीन आहे ना थोडंसं वेगवेगळं असू शकतं, म्हणजे कामाला जायच्या वेळा किंवा घरामध्ये लहान मुलं वगैरे असेल ना तर नाही जमत असं सकाळी उठून करायला. त्यामुळं जसं आपल्याला जमेल तसं आपलं सगळ्यांचंच सकाळचं रुटीन असतं. पण शक्यतो प्लॅनिंगने वगैरे जर अशी कामं केली ना, म्हणजे होतं काय की आपलं काम सोपं होतं. म्हणजे माझं तर खूप वर्षांपासून हे रुटीन ठेवलं आहे मी, सकाळी डबा द्यायचं, म्हणजे कधी कंटाळा तर एखाद्या दिवशी नाही देत, पण शक्यतो तरी देतेच, कारण ते डबा रोज न देणं हे पण नाही परवडत, कारण म्हणजे पैशाच्या पण दृष्टीने आणि आरोग्याच्या दृष्टीने. तर त्याच्यामुळे माझा शक्यतो प्रयत्न असतो की डबा करायचाच सकाळी. आणि ज्या दिवशी मी सकाळी डबा करत नाही ना त्या दिवशी मला स्वयंपाकाला खूप उशीर होतो, म्हणजे 1-1:30 वाजतात आणि मग खूप कंटाळा येतो एकट्यासाठी करायचा पण, मग कुठेतरी भात आमटी कर काय कर असं होतं. त्यापेक्षा मग सकाळी ही चपाती भाजी केलेली बरी पडते. आणि दुपारच्या जेवणात मी शक्यतो भात आमटी वगैरे काही घेत नाही, चपाती भाजीच असते. आणि आता यूट्यूबचं काम जेव्हापासून मी सुरू केलं आहे तेव्हापासून तर मी स्ट्रिक्टली हे सगळं फॉलो करते, कारण त्याशिवाय मग मला वेळच नाही मिळणार. कारण एक व्हिडिओ टाकायचा म्हटलं ना तरी खूप गोष्टी असतात, म्हणजे अगदी शूट करण्यापासून ते एडिटिंग वगैरे, आणि एडिटिंग करून झाल्यानंतर सुद्धा व्हिडिओ अपलोड करण्यासाठी जो वेळ लागतो त्याला सगळं चांगलं थंबनेल टायटल वगैरे द्यायचं असतं, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात आणि त्यामध्ये खूप सारा वेळ जातो. त्याच्यामुळेच मग मी सगळी कामं आधी सगळी आवरून घेते आणि मगच हे व्हिडिओचं काम करायला बसते. तर आता मी चपाती करते, तर आज थोडासा उशीरच झाला आहे मला तसा, कारण शूट वगैरे करेपर्यंत वेळ जातो आणि दुसऱ्या कोणाला शूट करायला सांगायचं म्हणजे त्यांचीसुद्धा सकाळची गडबडच असते. त्यामुळे माझं माझंच हे सगळं चाललेलं आहे. त्यांना आपल्या सगळ्यांचंच सकाळी सकाळी असं मल्टीटास्किंग चाललेलं असतं, म्हणजे हे करायचं ते करायचं ते करायचं, आणि आता ती आपल्याला सवयसुद्धा होऊन गेलेली असते. आणि घरातील ही कामं आहेत ना सकाळी लवकरच आवरलेली बरी, कारण नंतर ना खूप कंटाळा पण येतो आणि ही कामं करायला खूप वेळ लागतोय असं सुद्धा वाटतं. हां, तर मगाशी मी सांगायची विसरली की मी 5:45ला उठते, म्हणजे उन्हाळ्यात वगैरे 5:30ला उठायची, कारण तेव्हा चालायला वगैरे जायचं असायचं, पण आता पावसातून काय चालायला जाणं वगैरे होत नाही. तर आता 5:45 ते 6:45पर्यंत होतं माझं सगळं आवरून आणि मग 6:45ला मी डबा करायला सुरुवात करते आणि 8 वाजेपर्यंत होऊन जातं चपाती भाजी. आणि नाश्तासुद्धा बनवते, पण आज शूटमुळे थोडासा उशीर झाला आहे आणि त्याच्यामुळे आज नाश्ता नाही बनला आहे अजून. तर आधी डबा वगैरे भरते, आधी म्हणजे सकाळी आधी मिस्टर ऑफिसला जातात, त्याच्यानंतर मुलगा थोडासा उशीर जातो, त्याच्यामुळे आधी त्यांना डबा देते. आणि हे डबे वगैरे मी रात्रीच असे घासून ठेवलेले असतात बघा, समोर जे कपबशीचं रॅक आहे त्याच्यामुळे ते बरं पडतं सकाळ सकाळी घ्यायला सुद्धा, कारण भांड्यामध्ये जर ठेवले ना तर मग शोधाशोध करायला लागते, कुठे झाकण आहे कुठे डबा आहे वगैरे असं. चला तर आता आमच्या दोघांसाठी मी राहिलेल्या चपात्या बनवून घेते. तर असं जेव्हा आपली सकाळची गडबड असते ना तेव्हा आदल्या रात्री जर आपण ठरवून ठेवलं ना दुसऱ्या दिवशी काय भाजी करायची आहे तर मग आपल्याला जरा सोपं पडतं. तर याच्यावरचा एक माझा व्हिडिओ आहे आठवड्याच्या स्वयंपाकाचं नियोजन म्हणून, पाहिला नसेल तर नक्की पहा. आता या सगळ्याचा अर्थ म्हणजे स्ट्रिक्टली ही आपण सकाळी शिस्त लावून ही कामं करायलाच पाहिजेत असं नाही, पण जर आपल्याला स्वतःसाठी वेळ काढायचा असेल किंवा स्वतःसाठी जर काही करायचं असेल ना तर मात्र हे सगळं करावंच लागतं. चला आता पटकन नाश्ता बनवून घेते आणि ही भाजी काढून ठेवते, कारण याच कढईमध्ये मी आता पोहे बनवणार आहे. तर मागे एक आपल्या मैत्रिणीने कमेंट केलेली की सकाळी लवकर कसं उठायचं सांगा. तर सकाळी लवकर उठणे ही एक सवय आहे आणि ती लावावी लागते, ती आपोआप नाही लागत. आणि ज्यांना खरंच इच्छा असते ना सकाळी लवकर उठून बाबा आपल्या स्वतःसाठी काहीतरी व्यायाम वगैरे केला पाहिजे किंवा सकाळी लवकर सगळी कामं आवरून स्वतःसाठी वेळ काढून काहीतरी स्वतःसाठी करायला पाहिजे, मग तेव्हाच ते शक्य होतं सकाळी लवकर उठणं. कारण काहीतरी मोटिवेशन पाहिजे लवकर उठण्यासाठी किंवा कामं पण पटपट आवरण्यासाठी. नाहीतर मग काही मोटिवेशन नसेल तर मग असं होतं की काय करायचं आहे लवकर सकाळी उठून, कशाला हे सगळं करायचं असं वाटू शकतं. म्हणजे आपल्याला वाटत तर असतं की सकाळी लवकर उठायचं, पण मन आपलं तसं करू देत नाही. त्याच्यामुळं मनाला रात्रीच सांगायचं की बाबा सकाळी मला लवकर उठायचंच आहे, तर मग सकाळी उठणं शक्य होतं. आणि मनाला काय आराम हवाच असतो. त्याच्यामुळे जर सकाळी लवकर उठायचं असेल तर असं स्वतःलाच जर सांगून ठेवलं ना तर सकाळी अलार्म न लावतासुद्धा जाग येऊ शकते. आणि खरं सांगू का, या आरामाचा सुद्धा नंतर कंटाळा येतो. म्हणजे माणसाला काही ना काही काम हे हवंच आहे जर त्याला ॲक्टिव्ह राहायचं असेल तर. म्हणजे हे मी स्वतःवरून सांगते, कारण मलासुद्धा ह्या सवयी नव्हत्या आधी, त्या हळूहळू मी स्वतःहून लावून घेतल्या, कारण माझ्या लक्षात आलं की आपलं कुठं चुकतंय ते. आणि आज पाऊस बघा किती धुवाधार पडतोय. तर आधी थोडासा चहा ठेवते आणि नाश्ता करून घेते, म्हणजे तोपर्यंत चहा होऊन जाईल. आणि पावसाळ्यातून थोडंसं आलं किंवा सुंठ घातलेला चहा घेतला की बरं वाटतं. आता चहा घेत घेत मी मोबाईल बघते थोडा वेळ, कारण तुमच्या कमेंट्सना सुद्धा रिप्लाय द्यायचा असतो किंवा एखादी पोस्ट सकाळी टाकायची असते, त्याचं प्लॅनिंग मी करत असते. आणि सकाळपासून खूप धावपळसुद्धा झालेली असते, त्यामुळं थोडीशी 10-15 मिनटं तरी स्वतःसाठी हवीतच. आणि तुमच्या छान छान कमेंट वाचून ना माझी सकाळ एकदम सुंदर फ्रेश होऊन जाते. तर अशा छान छान कमेंट करत राहा, मलासुद्धा खूप त्यामुळं मोटिवेशन मिळतं. तर आता चला बॅक टू वर्क. तिकडे आपलं किचन आपलं वाट बघतंय, सगळीकडे पसारा पडलाय. तर आता वाजलेले आहेत 9:15. आता पटकन हा ओटा वगैरे आवरून घेते. आणि ओट्यावरती पसारा बघा, म्हणजे आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये हाच काय म्हणतात सिनरिओ असतो, म्हणजे सकाळ सकाळी तरी. तर आता आधी हे सगळं आवरून घेते. आणि तुम्हाला नेहमी असं घर स्वच्छ सुंदर दिसत असेल, पण असं काही नसतं, प्रत्येक घरामध्ये पसारा हा होतोच, फक्त आपण तो वेळच्या वेळी आवरून ठेवावा लागतो. आणि हे सगळं कुणाला दाखवण्यासाठी नाही करायचं, तर स्वतःसाठीच. म्हणजे आपला बराचसा वेळ बघा किचनमध्येच जातो, त्यामुळं माझा तरी प्रयत्न असतो की किचन नेहमी स्वच्छ सुंदर ठेवण्याचा. आणि आपण गृहिणी तर घरातच असतो, त्यामुळं आपलं घर जर छान असं असेल ना तर आपलासुद्धा मूड चांगला राहतो. पण असं काही नाही आहे बरं का, म्हणजे घरात जर लहान मुलं वगैरे असतील ना तर पसारा हा पडतोच आणि ते तसं असायला पण हवं, त्याशिवाय गोकुळ कसं वाटणार ना. कारण मी खूपशा माझ्या मैत्रिणींना गिल्टी फील करताना बघितलंय की आमच्या घरात पसारा असतो. पण हे बघा, ज्याच्या ज्याच्या प्रायोरिटीवरती अवलंबून असतं. म्हणजे जर तुम्ही जॉब करत असाल किंवा घरात लहान बाळं असतील तर हे शक्य नाही होत, त्यामुळं स्वतःला गिल्टी अजिबात वाटून देऊ नका. आणि मी कधी कधी असं सुद्धा ऐकलेलं आहे की एखादी व्यक्ती जर असं छान स्वच्छता वगैरे करत असेल तर तिलासुद्धा, हिला काही दिवसभर कामं असतात, तेवढंच तर काम आहे, असं सुद्धा म्हटलेलं मी ऐकलेलं आहे. पण अशा निगेटिव्ह लोकांच्याकडे लक्ष नाही द्यायचं, कारण त्या लोकांना फक्त निवांत राहायचं असतं. आणि जेव्हा आपण आपलं घर असं छान क्लीन करतो ना, ती एक थेरपी आहे बघा. जेवढं आपलं घर स्वच्छ असेल ना तेवढं आपल्याला सुद्धा मूड आहे ना ते नेहमी सतत चांगला राहतो. चला तर आता तोपर्यंत मशीन लावते, म्हणजे ही बाकीची कामं होईपर्यंत मशीन होऊन जाईल. आणि असंही पावसाळ्यातून 1-2 वेळा तरी मशीन लावावीच लागते. आणि तोपर्यंत मशीन होईपर्यंत मग हे बाकीचे सगळं आवरून घेते. आता बेडरूममध्ये आलेले आहे, तसा खरं सांगते फारसा पसारा नसतो आता, कारण घरात लहान मुलं काही नाही आहेत, त्याच्यामुळे आवरण्यासारखं असं फारसं काही नसतं. आणि आता मी प्रत्येक गोष्टीला त्याची जागा दिलेली आहे, म्हणजे वॉर्डरोब आणि TV युनिटच्या इथंसुद्धा प्रत्येक गोष्ट जागच्या जागी ठेवलेली असते, त्याच्यामुळे फार काही पसारा आता पडत नाही. फक्त बेडशीट आहे ते मी रोजच्या रोज असं झटकून पुन्हा एकदा व्यवस्थित अंथरून घेते, किंवा आता पावसाळा आहे त्याच्यामुळे 1-2 दिवसातून तरी बेडशीट हे बदलायलाच हवं, नाहीतर मग असा कुबट असा वास येत राहतो. आणि इथं आता हे टेबल इकडे आणलेलं आहे जे बाहेर होतं ते, कारण आता सध्या मी लॅपटॉपवरती एडिटिंग सुरू केलं आहे, कारण की मोबाईलवरती करून करून ना डोळ्यांना खूप त्रास होतो आणि बाहेर खूप आवाज वगैरे येत असतो, त्याच्यामुळे इथंच हे आणून ठेवलेलं आहे. त्याचाच काय तो थोडासा पसार असतो, म्हणजे चार्जर वगैरे इकडे तिकडे पडलेले असतात ते जरा व्यवस्थित करून ठेवते. जास्त पसारा आहे ना तो तर किचनमध्येच असतो आणि कपड्यांचा सुद्धा पसारा असतो, म्हणजे आता पावसाळ्यातून तर इकडे कपडे टाक तिकडे कपडे टाक असं चाललेलंच असतंय. आणि वॉर्डरोबसुद्धा आता लावायला झालं आहे खरं तर, पण ते आज नाही मी काढणार. तर आता बाहेरचा हॉल आहे तिथंसुद्धा जास्त पसार नाही आहे. तर आता फक्त मी ह्या ब्रशनी ना सोफा नेहमी साफ करून घेते, कारण हे सोफ्याचं जे कव्हर आहे ना तर त्याच्यामध्ये खूप धूळ किंवा काय काय असं अडकून राहतं, त्याच्यामुळे तो लवकर खराब होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मी कंपल्सरी रोज सकाळी आणि संध्याकाळीसुद्धा, म्हणजे कधी मला वेळ असेल तेव्हा हे असं ब्रशनी हे साफ करून घेते. आणि आता झाडून काढून घेते. तर सकाळचं झाडून आहे ते व्यवस्थित सगळ्या कानाकोपऱ्यातून वगैरे घ्यायचं, म्हणजे पुन्हा दिवसभर काय काढायची गरज लागत नाही तशी. पण हे झाडून काढताना मग कसं गोष्टी जागच्या जागी ठेवल्या जातात. तर सगळ्यांना असं वाटतं की माझं घर खूप मोठं आहे, पण तसं नाही आहे. माझा हा 1 BHK आहे, त्यामुळं इकडे तिकडे पसारा पडू नये म्हणून मला सगळ्या वस्तू आहेत त्या जागच्या जागी अशा ठेवाव्याच लागतात.
आणि अधूनमधून मी हे फर्निचरची जागासुद्धा बदलत असते, म्हणजे आपल्यालासुद्धा एक वेगळा लुक दिसतो घरामध्ये.
तर व्हिडिओ थोडासा फास्ट फॉरवर्ड करते, नाहीतर मग खूप मोठा होईल व्हिडिओ. तर आपलं किचन असं बघा चकाचक एकदम झालेलं आहे. आणि आता अंघोळ वगैरे करून आलेली आहे आणि आता देवपूजा. तर देवपूजा तर मस्ट आहे, कारण आपल्याला जे सामर्थ्य मिळते ना, म्हणजे माझं तर असं मानणं आहे की देवाच्या नामस्मरणानं किंवा पूजा केल्यानंतर सुद्धा आपल्या घरामध्ये वातावरण बघा किती छान होतं. आणि देवाला अशी फुलं वगैरे आपण वाहिली ना तर देवाला किती सुंदर दिसतो ना. तर आता मोगऱ्याला तर माझ्या जास्त फुलं आलेली नाही आहेत, त्यामुळे ही विकतची फुलं आणलेली आहेत. म्हणजे मला तरी सवयच आहे आता प्रत्येक गोष्टीमध्ये सौंदर्य बघायची, तर देवाला सुद्धा मला असा सुंदर असा बघायला आवडतो. आणि सकाळी अशी छान पूजा केल्यानंतर भीमसेनी जो कापूर असतो ना तर त्याचा असा धूप करायचा आणि त्यामुळे ना आपल्याला स्वतःला तर प्रसन्न वाटतंच, पण काही निगेटिव्ह गोष्टी असतात ना तर त्याच्यापासून सुद्धा आपलं संरक्षण होतं. आणि दिवसाकाठी कमीत कमी 5 मिनिटं तरी असं देवासमोर हात जोडून शांतपणे बसलं ना की आपलं सुद्धा मन शांत होत जातं, आपल्याला प्रसन्न वाटतं. देवासमोर बसून स्वतःलाच सांगायचं आहे, मी खुश आहे, मी आनंदी आहे, मी आरोग्यसंपन्न आहे, माझ्या देवाच्या आशीर्वादाचं सुरक्षा कवच माझ्या सभोवती सदैव आहे. आणि त्याबरोबरच आपल्या विठ्ठल रखुमाईला मग मी फुलांच्या ऐवजी अशा पाकळ्या वाहिल्या. तर आता सकाळच्या रुटीनमध्ये ना मी आज एक गोष्ट ॲड केली आहे, म्हणजे खूप मैत्रिणी आपल्या विचारत होत्या की ह्या झाडांची काळजी कशी घेत, आणि ही बघा किती सुंदर कळी आली आहे. तर मी आज दाखवणार आहे की मी या झाडांना खत वगैरे कुठलं घालते किंवा याची कशी केअर घ्यायची, म्हणजे आपली झाडं छान राहतात. तर आधी बघा ही ज्या कुंड्यामधली माती असते ना ती अशी अधूनमधून अशी भुसभुशीत करून घ्यायची, म्हणजे महिन्यातून एकदा तरी अशी. आणि ही आपण कुंडीमध्ये माती जी भरतो ना तर ती अशा प्रकारे भरायचं की तिचा चिखल नाही व्हायला पाहिजे. म्हणजे आता तुम्हाला दिसत असेल बघा की किती मोकळी अशी आहे. आणि हे आहे गांडूळ खत. हे कुठल्याही नर्सरीमध्ये मिळेल तुम्हाला किंवा ऑनलाईनसुद्धा मिळेल. तर मी तर हे नर्सरीमधून 30 रुपयांना आणलं आहे 1 किलो, खूप स्वस्त असतं ते. आणि आता ही जी माती आपण भुसभुशीत अशी करून घेतली तर त्याच्यावरती हे खत आहे ना ते फक्त असं टाकून द्यायचं वरून असं, आणि पुन्हा एकदा ती माती अशी हलवून घ्यायची. तर प्रत्येक कुंडीमध्ये हे असं सगळं खत आहे ते मी टाकत आहे. तर जेव्हा खूप ऊन असतं ना तेव्हा एकतर हे काम अगदी सकाळी करायचं किंवा संध्याकाळी, पण आता तर वातावरण चांगलं आहे त्यामुळं कधीही केलं तरी चालतंय. आणि आता पावसाळ्यातून झाडं वगैरे जर जास्त वाढून पण द्यायची नाहीत, म्हणजे वेळोवेळी त्याचं कटिंग वगैरे करायचं. तर आता मला हे मोगऱ्याचं सुद्धा खरं करायचं आहे. आणि हे खत घालून झालं ना की थोडंसं तरी पाणी त्याला द्यायचं, असंच ठेवायचं नाही. तर जरी आता पाऊस पडत असला ना तर जास्त पाण्याची गरज नाही, पण थोडं थोडंसं पाणी आपण त्याच्यावरती द्यायचं आहे सगळ्या झाडांना. तर मैत्रिणींनो, तर असं आहे माझं स्वतःला आणि माझ्या घराला प्रसन्न ठेवणारं माझं morning routine. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट बघत आहे. आणि आता जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.